मध्यंतरी छावा नावाचा चित्रपट संपूर्ण देशभर गाजला आणि या छावा नावाच्या चित्रपटामध्ये कवी भूषण यांचा एक संवाद फार सुंदर होता. संभाजीराजांना अटक केलं गेलंय आणि अटक केल्यानंतर कवी भूषण लिहितोय, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में लपटा हुआ मेरा राजा अब्बे सब्बे भारी है. त्या चित्रपटातला तो संवाद आणि मध्यंतरीच्या कालखंडामध्ये शिवाजी सावंत यांनी छावा नावाची कादंबरी लिहिली आणि कादंबरी लिहिल्यानंतर पत्रकारांनी शिवाजी सावंत यांना असा प्रश्न केला, तुम्ही संभाजीराजांना छावा असं संबोधताय म्हणजे शिवाजी महाराजांचं महत्व कमी करताय का? त्यावेळेस शिवाजी सावंत असं उत्तर देतायत, मी संभाजीराजांना छावा असं संबोधलोय याच्या मागचं कारण काय? छावा म्हणजे सिंहाचा बछडा असतो आणि बछडा सिंहाच्या डोळ्यातून तेज बघून लढण्याचं काम करत असतो. म्हणजे जर का छत्रपती संभाजी महाराज छावा असतील तर शिवाजी महाराज हे सिंह आहेत आणि सिंहाप्रमाणे वाटचाल करण्याचं काम शंभूराजांनी केलं होतं. ते शंभूराजे काल आदर्श होते, आजच्या प्रेरणा आहेत. याच विषयावर आपलं मत मांडण्यासाठी उभा आहे. नमस्कार, स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक 22 विषय मांडतोय छत्रपती संभाजी महाराज काल आदर्श आजच्या प्रेरणा. व छत्रपती संभाजी महाराज काल आदर्श नव्हतेच असं माझं स्पष्ट मत आहे. याच्या मागचं कारण काय? संभाजीराजांचा इतिहास जर आम्ही बघितला तर संभाजीराजांचा इतिहासामध्ये काल बदनामी केली गेली होती. याच्या मागचं कारण काय? शंभूराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 122 वर्षानंतर मल्हार रामराव चिटणीस नावाच्या व्यक्तीनं सगळ्यात पहिल्यांदा चिटणीस बखर लिहिली आणि त्या चिटणीस बखरमध्ये संभाजीराजांची बदनामी केली गेली. याच्या मागचं कारण काय? तर ज्या मल्हार रामराव चिटणीस याचे खापर आजोबा असणारे ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये संभाजीराजांनी हत्तीच्या पायाखाली दिले होते ते म्हणजे बाळाजी आवजी चिटणीस याचा राग मनामध्ये धरून संभाजींचा इतिहास बदनाम केला गेला. त्यानंतरच्या कालखंडामध्ये संभाजीराजांचा मृत्यू झाला आणि मृत्यूनंतर मराठ्यांची पहिली बखर लिहिली गेली, सभासद बखर. ही बखर लिहिली गेली राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये आणि या बकरीमध्ये संभाजी राजा हा रगील होता आणि रंगील होता असं सांगितलं गेलं. संभाजींचा खोटा इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला, त्यामुळे तो आदर्श होऊ शकला नाही. नंतरच्या कालखंडामध्ये वासी बेंद्रे नावाच्या इतिहासकारानं खरा संभाजी नावाचं पुस्तक लिहिलं आणि संभाजी घराघरापर्यंत पोहोचला. व संभाजी राजा आज आदर्श का वाटायला लागतो? याच्या मागचं कारण काय? ज्या कालखंडामध्ये इथल्या बहुजनांना संस्कृत वाचण्यावर, बोलण्यावर, लिहिण्यावर बंदी होती, अशा कालखंडामध्ये वयाच्या 9व्या वर्षी नायिका भेद, नखशिखा, सात शतक आणि बुधभूषणम सारखे ग्रंथ लिहिण्याचं काम संभाजी राजा करायला लागतो, म्हणून मला तो आदर्श वाटायला लागतो. आज आम्ही विचार करायला लागतोय, आज भारत पाकिस्तानचं युद्ध चालू आहे आणि युद्ध चालू असताना आम्ही रशियाकडून S-400 नावाचं क्षेपणास्त्र विकत घेतोय आणि पाकिस्तानवरती हल्ला करतोय. पण तत्कालीन कालखंडामध्ये ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या मातीमध्ये औरंगजेब चालून आला होता, त्या कालखंडामध्ये गरज लक्षात घेऊन 8 महिन्यामध्ये जगातलं पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट तयार करण्याचं काम छत्रपती संभाजीराजे करायला लागतात, म्हणून ते मला आज प्रेरणा वाटायला लागतात. एवढंच नाही तर जंजिरा जिंकण्यासाठी 800 मीटरचा सेतू बांधणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे शंभूराजे होते.
आज आमच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शेतकरी आत्महत्या करतोय आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा म्हणून आंदोलन करावे लागतात. पण तत्कालीन कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाचं व्याज माफ करण्याचं काम शंभूराजांनी केलं होतं. एवढाच नाही तर डोंगर पोखरून पाण्याची व्यवस्थापना करणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे शंभूराजे होते, म्हणून मला ते आदर्श वाटायला लागतात. संभाजीराजांनी नेमकं कार्य काय केलं ते तुम्हाला आम्हाला आज प्रेरणा का देत आहे? आज आम्ही बघायला लागतो, भारतामध्ये जगातला सगळ्यात मोठा वेश्या व्यवसाय चालतो आणि हा वेश्या व्यवसाय चालत असताना कलकत्त्यापासून पुण्यापर्यंत वेश्या व्यवसायामध्ये स्त्रियांची विक्री केली जाते. पण तत्कालीन कालखंडामध्ये स्त्रियांच्या विक्रीवरती कायदेशीर बंदी आणणारा आणि धर्मांतरावर कायदेशीर बंदी आणणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे शंभूराजे होते, म्हणून ते तुम्हाला मला आदर्श वाटायला लागतात. व संभाजीराजांचा आदर्श आज तुम्ही आम्ही का घेता, याच्या मागचं कारण काय? तर जगाची अर्थव्यवस्था ढासळत असताना अलीकडच्या कालखंडामध्ये कोविडची परिस्थिती आली आणि जागतिक अर्थव्यवस्था ठप्प झाली. तत्कालीन कालखंडामध्ये जगामध्ये शिवराय होंड नावाचं नाणं शंभूराजांनी विकसित केलं आणि जागतिक बाजारपेठेत नेण्याचं काम केलं. इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रेंच यांच्याबरोबर व्यापार करण्याचं काम शंभूराजे करतात. म्हणजे दूरदृष्टीचा राजा शंभूराजा होता, म्हणून ते मला तुम्हाला मला प्रेरणा वाटायला लागतात. शंभूराजांचं जर कार्य आम्ही बघितलं तर शंभूराजांनी फक्त युद्ध आणि तलवारांबरोबर लढाई केली नाहीत, तर शंभूराजांनी इतिहास जिवंत ठेवण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या गलबतातलं एकही गलबत कमी न होऊन देता आपली आर्थिक संरक्षण व्यवस्था वाढवली. ज्या कालखंडामध्ये मोगल या देशामध्ये धार्मिक अत्याचार करत होते, अशा कालखंडामध्ये आषाढीच्या आणि कार्तिकीच्या वारीला आर्थिक संरक्षण देणारा ज्ञानोबा आणि तुकोबा नंतरचा तिसरा वारकरी म्हणजे शंभूराजे होते, म्हणून तुम्हाला आम्हाला ते आदर्श वाटायला लागतात. व संभाजीराजांचा इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला. अलीकडच्या कालखंडामध्ये रायगडाला जेव्हा जाग येते, येथे ओशाळा मृत्यू अशा नाटकांच्या माध्यमातून शंभूराजा पोहोचवला गेला. पण तो शंभूराजा तुमच्या आमच्या पोरांपर्यंत आदर्श निर्माण करू शकला का? वयाच्या 9व्या वर्षापासून वयाच्या 32व्या वर्षापर्यंत बापाचं राज्य कसं वाढवावं हे शंभूराजांनी तुम्हाला आम्हाला शिकवलं. म्हणजे इतिहासामध्ये असं लिहिलं गेलं, संभाजीराजे मोगलांना जाऊन मिळाले, संभाजीराजे हे दिलेर खानाला जाऊन मिळाले आणि तत्कालीन कालखंडामध्ये त्या 11 महिन्यामध्ये मराठ्यांच्या सैनिकावर मोगलांच्याकडनं एकही हल्ला झाला नाही. याच्या मागचं कारण काय? तर आज आम्ही विचार करायला लागतो. आज तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या गावचं ग्रामपंचायत राजकारण कळत नाही. 350 वर्षापूर्वीचं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजांचं राजकारण तुमच्या आमच्या युवा पिढीला कळेल का? हा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. शंभूराजांचा इतिहास बघत असताना शंभूराजांनी अनेक ग्रंथ लिहिले, अनेक ग्रंथ पुस्तकं लिहिली, अनेक लढाया केल्या. पण शंभूराजांनी या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्त्रियांना सन्मानाने वागणूक देता यावी म्हणून सगळ्यात पहिल्यांदा स्त्रियांना सैन्यामध्ये भरती करण्याचं काम शंभूराजे करायला लागतात. जहाज बांधणीचा पहिला कारखाना रायगडावरती निर्माण करून आधुनिक शस्त्रसाठा वाढवण्याचं काम करतात. शंभूराजे फक्त शस्त्रसाठे वाढवत नाहीत, तर संभाजी महाराजांना माहिती आहे भविष्यात आमच्या इथं अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार वाढेल. अशा कालखंडामध्ये अष्टप्रधान मंडळातल्या पाच अधिकाऱ्यांना हत्तीच्या पायाखाली देण्याचं काम शंभूराजे करायला लागतात आणि या देशातला भ्रष्टाचार संपवण्याचं काम करायला लागतात. म्हणून ते तुम्हाला आम्हाला प्रेरणा वाटायला लागतात. आमच्या युवकांनी शंभूराजांकडनं काय प्रेरणा घ्यायच्या? संभाजीराजांच्या शेवटच्या कालखंडामध्ये डोळे काढले गेले. तुमच्या आमच्या पोरांनी खरा इतिहास वाचला पाहिजे आणि तो युवा पिढीला सांगितला गेला पाहिजे. संभाजीराजांच्या कानामध्ये शिसा ओतलं गेलं. आम्ही त्याच कानांनी चांगले विचार, चांगले शिवचरित्र, चांगले संस्कार ऐकले पाहिजेत आणि युवा पिढीनं आदर्श निर्माण केला पाहिजे. संभाजींची जीभ कापली गेली. तुम्ही आमच्या तुमच्या आमच्या जीभातनं संभाजींचा खरा इतिहास समाजाला पटवून देऊ शकतो. कारण महेश भोसले नावाचा कवी असं लिहितो, अरे मस्तक सुधारल्याशिवाय संभाजी आम्हाला कळणार नाही. अरे मस्तक सुधारल्याशिवाय संभाजी आम्हाला कळणार नाही. आणि संभाजी जर का आम्हाला कळला तर आम्हाला कोण छळणार नाही. या देशामध्ये ढाल तलवारींच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसासाठी क्रांतिकारी स्वराज्य निर्माण करण्याचं काम शंभूराजांनी केलं होतं. शंभूराजांनी स्वतःच्या धर्माबरोबर इतरांच्या धर्माचा आदर केला, परस्त्रीचा सन्मान केला. म्हणून शंभूराजा आजही तुम्हाला आम्हाला आदर्श वाटायला लागतो. तो आदर्श व्हावा हा आशीर्वाद व्यक्त करतो आणि जाताना फक्त एवढंच सांगतो, अरे वार कर डोक्यात माझ्या, ठेवना शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या, घे नवा दाभोळकर. मी तुकोबा माणसांच्या आत पेरीत चाललो, धर्म खोटा संपण्याआधीच तू मला ठार कर. पुस्तकाला मस्तकाच्या ने बुडाशी एकदा, आडवे येतील तुला फुले शाहू आणि आंबेडकर. एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, निघ बिळातून उंदरा, पुन्हा हिमालय पार कर. धन्यवाद.